मराठी पत्रकार परिषद मुंबई संचालित जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्राचे विश्वस्त किरण नाईक सह maharashtra राज्याचे अध्यक्ष शरद पाबडे यांच्यासह अनेक मान्यवरांचा शाल, श्रीफळ, मोमेंटो देऊन सन्मान करण्यात आला. या सत्कारमूर्ती कार्यक्रमाला अनेक वरिष्ठ पत्रकारांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
मराठी पत्रकार परिषद मुंबई संचालित amravati जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने शनिवार सत्तावीस जुलै रोजी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्राचे विश्वस्त किरण नाईक, मराठी पत्रकार परिषद maharashtra अध्यक्ष शरद पाबडे, मराठी पत्रकार परिषद maharashtra उपाध्यक्ष महिला विभाग श्रीमती janvipatil लाभले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या फोटोला हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित पत्रकारांच्या हस्ते सत्कार मूर्तीचा शाल, श्रीफळ व मोमेंटो देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अध्यक्ष जिल्हा मराठी पत्रकार संघाचे मंडळ वृत्तपत्राचे संपादक अनिल अग्रवाल, मराठी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, अरुण जोशी, संजय शेंडे, सुरेंद्र आकोडे, जोशी काका, प्रवीण शेगोकारसह अनेक पत्रकार उपस्थित होते. यावेळी सर्व सत्कार मूर्तींनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केले.
amravati मध्ये अनिल भाऊंच्या नेतृत्वाखाली एक भवन उभं राहिलं. ज्यावेळी याचं उद्घाटन होतं त्यावेळेला त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं होतं या म्हणून, परंतु आम्हाला इथे येता आलं नव्हतं. पण मी नव्हतो इथे, त्या बाहेर होतो, मी मुंबईच्या बाहेर होतो. आणि हा कार्यक्रम जेव्हा झाला अचानक ते जाणं मला भाग पडलं होतं आणि साहेबांची पण काही अडचण होती. आम्ही सिद्धार्थ शर्मांना सांगितलं होतं की शर्मा भाऊ आम्हाला असा असा प्रॉब्लेम आहे आणि कार्यक्रमाला आम्ही उत्पन्न, तुम्ही जा. सिद्धार्थ भाऊ आले होते आमच्या वतीने. बांधवांनो, सत्कार हा कौटुंबिक तुम्ही आमचा आज केलेला आहे आणि हा खरोखर कौटुंबिकच पाहिजे. आम्हाला क्वालिटी लागते, क्वांटिटी लागत नाही. आज तुमची क्वालिटी आहे, हे जे उभं राहिलं ना आणि हे जे तुम्ही सर्व उपक्रम राबवता ही तुमची क्वालिटी आहे हो. आणि अनिल भाऊंच्या नेतृत्वाखाली कुठली तुम्हाला कमतरता येणार नाही हे मलाही माहिती आहे. अनिल भाऊंनी आज अनिल भाऊंनी मला त्यांचा परिचय सांगितला किती वर्षाचा आहे. मी अनिल भाऊंना त्यांचंही कार्य पाहतात, तेही माझं कार्य पाहतात. अशी धडाडीची माणसं असली ना तर कुठल्याही गोष्टीची कमतरता येत नाही. आज एस एम देशमुख, किरण नाईक हे महाराष्ट्रामध्ये ओळख कशी झाली तर मराठी पत्रकार परिषदेमुळे झाली. मराठी पत्रकार परिषदे मला ज्यावेळी आणलं दोन हजार साली, दोन हजार दोन मी दोन हजार साली मी कार्यकर्ता म्हणून झालो आणि दोन हजार सहा पर्यंत मी कार्यकर्ता होतो. मी कुठलंही पद मागितलं नाही.
पण मी ज्यावेळी परिषदेचा मी जुना आहे, म्हणजे पंच्याहत्तर शहात्तर सालापासून मी अधिवेशन पाहत आलोय मराठी पत्रकार परिषदेची, पण कधी मी मराठी पत्रकार परिषदेशी संबंधित नव्हतो. कारण त्यावेळी आमचे कुमार कदम नावाचे आमचे ज्येष्ठ पत्रकार, त्यांच्या वतीने मी या अधिवेशनाला जायचो. पण त्यावेळेला असं मनात यायचं, अरे एवढी मोठी संघटना आहे, चळवळ, आपण ही चळवळ आहे, म्हणजे बिहार बिहार बिलाच्या वेळेला किती जण तुरुंगात गेले त्यावेळेला त्या विरोधामध्ये. हा सगळा इतिहास पाहिल्यानंतर मलाही ज्यावेळी कळलं, कारण मी मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघाचा एक पदाधिकारी पण होतो आणि मी त्यांच्याशी काम पण करत होतो. पण मला मराठी पत्रकार परिषदेकडे येण्यासाठी एक घटना घडली आणि ती घटनेमध्ये मी त्यांना मदत केली, तर ते म्हणाले नाही नाही तुमच्यासारखा आम्हाला माणूस पाहिजे आणि ते तुम्ही या इथे. बांधवांनो, तुम्हाला खरं सांगतो, त्या प्रसंगातून आम्ही बाहेर आल्यानंतर माझी ज्यावेळी निवड झाली ना, मी त्या दिवसापासून ते आज मितीपर्यंत मला अनेक लोकांकडून आल्या, अनेक संघटनांकडून, तुम्ही इकडे या, तुम्हाला मी एवढे पैसे देतो, तुम्हाला एवढं मानधन देतो, तुम्हाला गाडी देतो. अजिबात मी गेलो नाही. ज्या परिषदेने मला मोठं केलं, महाराष्ट्रामध्ये ओळख झाली माझी, त्या परिषदेशी कधीही प्रतारणा करायची नाही हे मी माझ्या मनाशी ठरवलं. कारण शेवटी कार्यकर्ता घडला पाहिजे, कार्यकर्ता घडवला पाहिजे आणि कार्यकर्त्याला घडविताना त्याच्या कार्याची दखल संघटनेने घेतली पाहिजे. या मताचे आम्ही आहोत, मी असेल, एस एम असतील.